तर एकीकडे केंद्रानं ही योजना आखलेली असतानाच दुसरीकडे सामनामधून केंद्र सरकारवर जोरदार टीका करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांवर प्रकाश पाडण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगातील अनेक देशांमध्ये पाठवायचं ठरवलंय. सरकारनंच खासदारांच्या पथकांची आणि पथकांच्या नेत्यांची निवड केली आहे, असं सामनातून म्हटलं गेलंय. पहलगाम हल्ला आणि Operation Sindoor च्या दरम्यान ज्या सर्वपक्षीय बैठका पार पडल्या, त्यामध्ये विरोधी पक्षांकडून दोन मागण्या प्रामुख्यानं झाल्या. पहिली मागणी म्हणजे संसदेचे 2 दिवसांचे विशेष अधिवेशन बोलावून पहलगाम हल्ला आणि काश्मीर प्रश्नावर चर्चा घडावी. त्या चर्चेमध्ये पंतप्रधानांनी हजर राहावं. दुसरी मागणी म्हणजे सर्वपक्षीय शिष्टमंडळ सरकारच्या नेतृत्वाखाली काश्मीरात न्यावं आणि तिथल्या जनतेला आधार द्यावा. पण तसं काहीही न झाल्यामुळे सामनामधून जोरदार टीका करण्यात आली आहे. आजच्या अग्रलेखातले प्रमुख मुद्दे काय आहेत पाहूयात. वऱ्हाड निघालं असं मथळा आहे. देशातील पाक पुरस्कृत दहशतवाद जुनाच आहे. मोदी त्या दहशतवादाचं कंबरडे मोडणार होते, पण आता पाक विरुद्ध राग आळवण्यासाठी त्यांना जगभरात खासदारांची पथकं पाठवावी लागतात. याला काय म्हणायचं? विदेशात शिष्टमंडळ पाठवण्याआधी या विषयावर संसदेमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं, तसं झालं नाही. पाकिस्तानच्या भारतामधील दहशतवादी कारवायांची माहिती ही खासदार मंडळी विदेशात जाऊन देणार म्हणजे नक्की काय करणार? भारत काश्मीर प्रश्नाचे स्वतःहून आंतरराष्ट्रीयकरण करण्याची घोडचूक सरकार करतंय. इस्रायल हमास युद्ध सुरूच आहे. हमासचा खात्मा करताना गाझापट्टीमध्ये निरपराध लोक मारले जात आहेत. हमासवाले इस्रायलमध्ये घुसून दहशतवादी कारवाई करीत असल्यामुळे रडगाणं गायला नेतन्याहू साहेबांनी जगभर शिष्टमंडळ पाठवलेली नाहीत.